श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Swami Krupa या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आता उद्या आहे आषाढी एकादशी आणि आषाढी एकादशीच्या दिवशीच चातुर्मासाला सुद्धा सुरुवात होत असते. तर आता उद्या आषाढी एकादशीच्या दिवशी विठ्ठल रुक्मिणीची पूजा कशी करायची, उद्या सेवा काय काय करायच्या, उपवास कसा करायचा हे आपण बघणार आहोत. तर आता सकाळी लवकर उठून सुशिरभूत वगैरे होऊन सगळ्या घराची साफसफाई करून आपण उंबरठ्याचं हळदी हळदीचं लेपन वगैरे करून हळदी लेपन झाल्याच्या नंतर परत जे काही रांगोळी वगैरे असेल ते काढून तुळशीची पूजा करून, फक्त उद्या एकादशीच्या दिवशी तुळशीला पाणी घालत नाहीत, लांबूनच हळदी कुंकू अर्पण करायचं, अक्षदा व्हायच्या, सूर्योदयाला जल अर्पण करायचं, सूर्योदयाला पण हळद कुंकू अक्षदा अर्पण करायच्या, नमस्कार करायचा. परत जे आपली काही देवपूजा घरातली असेल ती यात करायची. विठ्ठल रुक्मिणीची जर पितळेची मूर्ती असेल तर त्यावर दह्या दुधाचा अभिषेक घालायचा. सोळा वेळेस पुरुष सुक्तम म्हणून पण आपण अभिषेक घालू शकतो किंवा एक वेळा पुरुष सुक्तम आणि एक वेळ स्त्री सुक्तम म्हणून पण अभिषेक करू शकतो. किंवा ह्या दोन्ही गोष्टी नाही जमल्या तरी ओम नमो श्री भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा जप करत करत सुद्धा आपण विठ्ठल रुक्मिणीला अभिषेक घालून आपण त्यांची पूजा वगैरे करू शकतो. आणि जर विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती नसेल तर तुम्ही बाळकृष्णाची सुद्धा मूर्ती घेऊ शकता आणि याच्यावरती सुद्धा अभिषेक करून त्याची पूजा करू शकतो. आता पूजा करताना परत नंतर तुळशीचं पान सुद्धा अर्पण करायचं. एक पान जमलं ठीक आहे, किंवा तुम्हाला विष्णू सहस्रनामावलीसाठी एक हजार नावं असतात ना, मग ती एक हजार जरी पानं नाही जमले तरी समजा आता सम दोन चार तुळशीचं पान आहेत, तुम्ही एक नाव घेतलं, तुळशीचं पान अर्पण केलं, परत ते घेऊन परत नंतर तेच तेच तुम्ही म्हणजे एक हजार वेळेस ठेवून उचलून घेऊन परत तेच पान ठेवून सुद्धा आपण एक हजार वेळा विष्णू सहस्रनामावली म्हणू शकतो. आणि उद्या खूप जास्त महत्त्वाचं म्हणजे विष्णू सहस्रनाम पठण पण करायचं किंवा मग पठण नाही जमलं तरी श्रवण करायला तरी विसरायचं नाही. सकाळी आपण देवपूजा करतच असतो त्यावेळेस विष्णू सहस्रनाम रोज लावूनच द्यायचं. विष्णू सहस्रनामाबरोबरच सुद्धा उद्या श्री सुक्तम पण पठण करायचं किंवा श्रवण केलं तरी चालेल, पण सहसा जास्तीत जास्त पठण करायचाच प्रयत्न करा, कारण कधी पण सेवा खूप जास्त केल्याने सुद्धा त्याचे अनंत फळ सुद्धा आपल्याला मिळत असतं. त्याच्यामुळं सेवेला कधी कंटाळा करायचा नाही आणि सेवा जेवढं आपण जास्त करेल त्याचं आपल्याला प्रचंड प्रमाणामध्ये सुद्धा पुण्य प्राप्त होत असतं. तर आता ही झाली पूजा वगैरे कशी करायची. मग आता उद्या तुळशीचं पान तर तोडायचं नसतंच आणि सहसा महिलांनी तुळशीचं पान तोडायचं नाही. जर समजा घरात एखादा दुसरा व्यक्ती कोणी असला तुम्ही त्यांच्याकडून तुळशीचं पान तोडून घेऊ शकता, किंवा जर समजा पर्यायच नसेल तर तुम्ही तुळशी मातेची माफी मागायची आणि मग पान तोडायचं. उद्या तोडायचंच नाही, तुम्ही आजच पान तोडून घेऊन ठेवू शकता आणि उद्या पूजा करताना ते पान सेवा करताना अर्पण करू शकता. आता उद्याचा जो उपवास आहे तो उपवास सकाळपासून चालू असतो, तो दुसऱ्या दिवशी सूर्योदयापर्यंत चालूच असतो. असं नाही की संध्याकाळी बाराच्या नंतर हा उपवास सुटणार आहे, असं नाही. बारशीच्या दिवशी हा उपवास सोडला जातो. आता काही काही ठिकाणी अशी पण पद्धत आहे की पहिल्या दिवशी एक एकादशीच्या दिवशी उपवास केला जातो आणि बारशीच्या दिवशी पुरणपोळी वगैरे बनवली जाते. प्रत्येक ठिकाणच्या पद्धती वेगळ्या असतात, आपल्याला जे जमतं आपण ते करायचं. आता उद्या सेवा काय करायच्या, तर उद्या विष्णू सहस्रनामावली सुद्धा म्हणायची आहे. विष्णू सहस्रनाम सुद्धा पठण करायचं आहे. सोळा वेळेस श्री सुक्तम म्हणायचं. श्री सुक्तम सोळा वेळेस नाही म्हणता आलं, एक वेळा तरी म्हणायचंच. आणि या मंत्राचा जप करायला विसरायचं नाही. ओम नमो श्री भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप एक माळ करायचाच. एक हजार एक वेळा म्हणलं झालं तरीसुद्धा खूप चांगलं. किंवा तुम्हाला बाकीच्या सेवा नाही करायला जमल्या तरी तुळशीचं पान एक ठेवायचं, ओम नमो श्री भगवते वासुदेवाय नमः म्हणायचं. दुसरं पान घ्यायचं, ओम नमो श्री भगवते वासुदेवाय नमः म्हणायचं आणि ही एक हजार पानांचं अर्पण करायचं. बाळकृष्णाची मूर्ती असेल, बाळकृष्णाच्या मूर्तीवरती केलं तरी चालेल, किंवा विठ्ठल रखुमाईची मूर्ती असेल तरीसुद्धा चालेल, किंवा तुमच्या गावामध्ये किंवा तुमच्या आसपास बाजूला कुठं विठ्ठल रखुमाईचं मंदिर असेल तिथं जाऊन सुद्धा तुम्ही पूजा केली तर खूप चांगलं. घरात असेल घरात सुद्धा करू शकता. पाऊस पाऊस वगैरे असल्यामुळे बाहेर जायला जमत नसेल तुम्ही घरात करू शकता. असं नाही की बाहेरच जाऊन सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे, आपण घरात बसून सुद्धा खूप काही जास्त गोष्ट देवांची सेवा करू शकतो. आता हे झालं तर या सेवा आपल्याला उद्या करायच्या आहेत आणि आषाढी एकादशीचा उपवास पण करायचा आहे. आणि उद्या या तीन गोष्टी करायला टाळायचं आहे. उद्या मेन म्हणजे कांदा वगैरे खात नसतात आणि मेन म्हणजे काही ठिकाणी अशी जर पद्धत आहे की कांदा कटसुद्धा कोणी करत नाही. ज्यांना उपवास धरायचा नाही त्यांनी कांदा कट पण करायचा नाही. आणि परत नंतर लसूण कांदा उद्या वर्ज्य केला जातो. तामसी पदार्थांचं उद्या सेवन केलं जात नाही. उद्या एकादशी असल्यामुळं फक्त जे काही उपवासाला चालणाऱ्या गोष्टी आहेत तेवढ्याच फक्त ग्रहण केल्या पाहिजे. आपण एवढी माहिती घेतलेली आहे की उद्या आषाढी एकादशीच्या एकादशीच्या दिवशी कोणत्या सेवा करायच्या, उपवास कसा करायचा आणि को पूजा कशी करायची, हे सगळं आपण बघितलेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच एक एक नवीन नवीन दिवसांची किंवा नवीन नवीन कुठल्या पण एखाद्या विषयावरती आपण व्हिडिओ घेऊन येणार आहोत. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.